धर्मनिष्ठा या सुंदर शब्दाबद्दल आज आपण थोडं बोलणार आहोत. धर्मनिष्ठा आहे का हो आपल्या हिंदू धर्मातील लोकांमध्ये? ही धर्मनिष्ठा खूप मोठी वाखाणण्यासारखी आहे असं तुम्हाला वाटतं का? चित्र तर असं दिसतंय की नाहीये. जर ह्याची तुलना इतर धर्मीयांच्या लोकांमध्ये असलेल्या निष्ठेशी केली तर आपली धर्मनिष्ठा नक्कीच कमी दिसते. आणि कोणाला काही देणं घेणंच पडलं नाही हो. जातीचं देणं घेणं आहे, अरे पण आपला मूळ धर्म कोणता या बाबतीत कोणीही स्वाभिमान ठेवायला तयार नाहीये. आणि परिणाम जो व्हायचा तोच होत चाललेला आहे. प्रत्येक हिंदूनी प्रत्येक हिंदूला फक्त इतकंच ऐकवायचंय की अरे हिंदू झोपलाय. अरे पण जाग करा ना एकमेकांना. आज नाही जागे झालात तर कायमचं अस्तित्व संपवून कायमचं झोपण्याची वेळ येणार आहे. आणि नुसतं झोपण्याची नाही, दोन तुकड्यात, तीन तुकड्यात, दहा तुकड्यात झोपाल. इशारे मिळत आहेत. रणनीती अतिशय उत्कृष्टरित्या त्यांनी आखलेली आहे. छप्पन देश आज त्यांची राष्ट्र म्हणून अस्तित्वात आहेत. म्हणजेच छप्पन देशांमध्ये त्यांना सहारा मिळू शकतो वाईट वेळ आली तर. आणि तुमचं जे आहे ते राष्ट्र तुम्ही घालवून घेताय आणि जगामध्ये कोणीही तुम्हाला ॲक्सेप्ट करणारं नाहीये. त्यांच्या धर्मनिष्ठेच्या बळावर आज छप्पन देशांना मुस्लिम राष्ट्र म्हणून ओळख निर्माण केली आहे त्यांनी. तीच गोष्ट येशू मसीहाच्या लोकांची आहे. अकरा ते चौदा देश प्युअरली ख्रिश्चन लोकांचे आहेत. मग केवढी ही धर्मनिष्ठा? तुमचा कुठे हो देश? भारत, भारत माझा देश आहे. प्रार्थनेपुरता ना, धर्माशी कोणाला देणं घेणं नाहीये. काय घडतंय आपल्या आजूबाजूला कोणीही डोळे उघडे ठेवून पाहायला तयार नाहीये.
का हिंदू पोरींची लग्न दुसऱ्या धर्मात होत आहेत? कोणी विचार करायला तयार नाहीये. आणि त्यांना अटकाव करायचं सुद्धा धारिष्ट्य खुद्द पालक लोक दाखवत नाहीत, तर शेजारी पाजारी का दाखवावे? असं आहे ना. त्याच्यामुळं सर्वप्रथम स्वतःवर प्रेम असलं पाहिजे, स्वतःच्या परिवारावर प्रेम आणि धर्मनिष्ठा तुमची एका चांगल्या उंचीवर नेऊन ठेवावी लागेल, तरच तुमचं अस्तित्व कुठेतरी टिकण्याची शक्यता दिसेल. ठराविक पन्नास शंभर लोकांनीच काय या धर्माचा ठेका घ्यायचा? आता मी नुकतंच ऐकलंय की एका शहरामध्ये एका मोठ्या बगीच्यावर इतर धर्मीयांची गर्दी वाढत गेली आणि त्यातील तरुणांना गुप्त आदेश मिळाले की अगर कोई हिंदू लड़की बगीचे में घूमती फिरती दिखाई दे तो चलो फांसे डाल दो, लव जिहाद. असं जर जिहादींची गर्दी तुमच्या पब्लिक प्लेसमध्ये, जिथं एका हिंदू धर्मियांचं, ज्याला आपण आद्य दैवत मानतो, गणेशाचं मंदिर पण आहे, अशा ठिकाणी एका मोठ्या कॅम्पसमध्ये जर त्यांचीच जर सत्तर टक्के गर्दी दिसत असेल आणि ही गर्दी जर वाढत जाणार असेल आणि मग त्या दहशतीमुळं आपली गर्दी जर कमी होणार असेल तर याचा परिणाम काय होणार आहे? याचा परिणाम त्यांना हवा तोच होणार. त्या जागेमध्ये जर नमाज पठण होत असेल आणि त्याला कोणीही अटकाव करत नसेल तर काय होणार पुढे पुढे? आणि म्हणूनच काही नियमावली, काही कायदे बदलणं फार गरजेचं आहे. त्याच्यासाठी बहुमत हवं होतं. आता ते कायदे कसे बदलतील काय नाही हे येणारं चित्र तुम्हाला येत्या सहा महिन्यात दिसून येईल. पण काही नियमांना जर आत्ता तुम्ही जर बदलू शकला नाहीत तर मात्र दोन हजार पंचवीस सव्वीस केव्हा अंधारी रात्र होईल काही सांगता येत नाही. जौनपूर जिल्हा उत्तर प्रदेशमध्ये खूप मोठ्या तलवारींचा साठा, शस्त्रसाठा सापडला आणि आठ ते नऊ मौलवींना अटक केली. हे गुप्तरित्या किती मोठी षडयंत्र चालू आहेत. मग हे फक्त उत्तर प्रदेशमध्येच घडतंय का? नाही, हे तुमच्या अवतीभोवती पण घडतंय, पण कुणाचं धारिष्ट्य होत नाही. अरे खुद्द ज्यांना अधिकार दिलेत त्यांना सगळं माहीत असतं, तरी पण त्यांचे हात का बांधलेत, कोणी बांधलेत, कशा पद्धतीने बांधलेत हे सुद्धा समजून येत नाही. व्होट बँकसाठी काही राजकारणी कशा या सोंगट्यांचा उपयोग करून घेतात कशी आळीमिळी गुपचिळी करून गप्प बसतायत त्यांनाही माहीत असतं. मग एखादा नेता ठराविक काळापुरता ओरडतो घरातनं बाहेर येऊन की मुंबईत काय चाललंय, कुठे चाललंय, कसं चाललंय, लक्ष द्या. अरे तू पण नेता आहेस ना, लक्ष द्या म्हणून भाषणबाजी करण्यापेक्षा उतरा ना मैदानात, तुम्ही दाखल करा एफ आय आर. तुमच्याकडे जर कॉन्क्रीट माहिती असेल तर तुम्ही का नाही येत? तुमचे व्हॉलेंटियर्स जाऊन का नाही कंप्लेंट दाखल करत? म्हणजेच प्रत्येक गोष्टीत राजकारण करायचं आणि स्वतःच्या पोळ्या भाजून घ्यायच्या या प्रवृत्तीने एकमेकांमध्ये ही हैराणी नक्की उद्भवली आहे. आणि ह्याचं हे मोठं संकट पूर्ण धर्मावर येत चाललेलं आहे, याची सुद्धा कोणाला जाणीव नाही. नुसतं प्रत्येकजण म्हणतोय हा झोपलाय तो झोपलाय. अरे असं म्हणण्यात तुम्हाला सगळ्यांना झोपण्याची वेळ येईल इतकंच मी ठणकावून सांगतोय. याच्या पुढचा एक मुद्दा आहे, पुढच्या व्हिडिओत बोलतो मी अग्निवीरच्या बाबत. जे काही टीका टिप्पणी करतायत विरोधी पक्ष आणि त्याच्या अगेन्स्ट त्या धर्मात मशिदीतून कशी आव्हानं होत आहेत याविषयी आपण बोलूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तूर्त मी सुद्धा तुम्हाला सांगतोय की जागे व्हा, झोपू नका. नुसता हा झोपलाय तो झोपलाय अशी चर्चा नका करू. ज्या ज्या ठिकाणी म्हणून तुमच्या या पब्लिक प्लेसच्या जागा आहेत जिथं तुम्ही बगीचांमध्ये मनमोकळेपणाने वर्षानुवर्ष फिरायला जाता, तिथली संख्या जर वाढली तर त्या दहशतीमुळे तुम्ही तुमची संख्या कमी करू नका, कारण त्या जागेवर सुद्धा तुम्हाला तुमचं अस्तित्व दाखवलं पाहिजे, अन्यथा तुमचं तिथं जाणं येणं कायमचं बंद होऊ शकतं. अस्तित्वासाठी जर प्राणी पण धडपडत असतील, कीटक मुंग्या हे पण धडपडत असतील, त्यांना ती ताकद, त्यांना ती शक्ती, त्यांना विचार करण्याची प्रवृत्ती असेल तर या आपल्या हिंदू माणसांची प्रवृत्ती का बरं झोपी गेली आहे हाच मोठा सवाल निर्माण झाला आहे. आणि म्हणूनच चला उठा, एकमेकांना जागं करूयात, कारण प्रश्न अस्तित्वाचा आहे. प्रश्न तुमच्या, आमच्या आणि या देशाच्या अस्तित्वाचा निर्माण झाला आहे. त्यामुळं झोपून चालणार नाही. जय हिंद, जय भारत.